नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे रायाला आता जीजीने बसण्यासाठी खुर्ची दिलेली असते. राया बसलेला असतो. आता ठरल्याप्रमाणे जसं स्वप्नात दिसत असतं तसंच सगळं काही घडत असतं. तेवढ्यात लगेच राया मनाशीच म्हणू लागतो, अरे बापरे, हे स्वप्न आहे का ते स्वप्न होतं हेच कळत नाही आहे. सेम टू सेम तेच सगळं घडतंय. तेवढ्यात आता लगेच ईशा येते. आता तर रायाला धक्काच बसतो, अगदी स्वप्न तेच आहे. ईशाला आता शशिकला ओढतच आतमध्ये घेऊन जाते. नानाही आतमध्ये निघून जातात. तेव्हा लगेच आता राया पटकन जीजीला बसण्यासाठी खुर्ची देतो. आता लगेच जीजी म्हणू लागते, बस राया. तेव्हा राया लागतो, जीजी अहो सांगा की कशासाठी बोलवलं आहे, काय काम होतं? तेव्हा जीजी म्हणू लागते, राया हे बघ, तू माझ्या मंजिरीचा अगदी चांगला मित्र आहे, तुझा तिच्यावरती खूप विश्वास आहे, तू प्रत्येक संकटात तिची साथ देतो की नाही, म्हणूनच आज मला लग्नाविषयी तुझ्याशी बोलायचं आहे. अरे राया तुला सांगते, आजवर माझ्या मंजिरीसाठी आम्ही खूप मुलं बघितली रे, पण नाही, मंजिरीचं कुठेही लग्न जमलं नाही. बघ ना सगळं कसं होऊन गेलं. आणि त्यात ती लग्न जमवणारी बाई, अरे ती तर इतकी भाव खायला लागली. तिला मी मंजिरीच्या लग्नाविषयी विचारलं ना तर ती मला सरळ सरळ म्हणाली, तुमच्या मंजिरीचं लग्न होऊ शकत नाही, मी जमवणार नाही. मी तिलाही ठामपणे सांगितलं, ठीक आहे, तुला नसेल जमवायचं लग्न तर नको जमू, माझ्या मंजिरीचं लग्न जमवण्यासाठी मी समर्थ आहे. त्यामुळेच राया मला असं वाटतं की ही जबाबदारी तू घ्यावी. राया मात्र खूपच खुश होतो आणि आता मनाशीच म्हणू लागतो, अरे बापरे, खरंच आता जीजी माझं आणि मिसफायरचं लग्न ठरवणार खरंच? पण मिसफायरला हे आवडेल का? एकदा का जीजीने होकार दिला की मी लगेच हे फूल मिसफायरला देईल. आता रायाच्या हातात पाठीमागेच ते गुलाबाचं फूल असतं. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, राया मला माहिती माझ्या मुलीला तू नेहमी सुखी खुश ठेवशील, तू तिच्या सुखासाठी काहीही करू शकतो. बघितले ना मी, तू कितीतरी वेळा माझ्या मंजिरीचा जीव वाचवला आहे, त्यामुळे मला असं वाटतं की ही जबाबदारी तुलाच द्यावी. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, पण मिस फायर? तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, अरे मिस फायर तुझी मंजिरी तुला माहिती आहे ना, ती तर लग्नासाठी नकारच देते, तिला हे सगळं माहिती नाही आहे. पण तू एकदा जबाबदारी उचलली ना, तुझ्याकडनं होकार मिळाला ना की मंजिरीला मी बरोबर तयार करेल. त्यामुळे राया तुझा होकार आहे ना? तेव्हा राया म्हणू लागतो, हो जीजी. त्याच वेळेस आता जीजी म्हणू लागते, राया मग मला वचन दे. आता मात्र राया खूपच खुश असतो. जीजी आपला हात समोर करते. राया आता जीजीच्या हातावरती हात ठेवणार. ते जीजी म्हणू लागते, राया मग घेशील ना माझ्या मंजिरीच्या लग्नाची जबाबदारी, शोधशील ना तिच्यासाठी चांगला योग्य मुलगा, तिच्यासाठी योग्य जोडीदार शोधशील ना? आता मात्र रायाला धक्काच बसतो. रायाच्या डोळ्यातनं खळाखळ पाणी येतं. म्हणजे जीजीने मला लग्नाची जबाबदारी दिली याचा अर्थ मी मिस फायरसाठी चांगला मुलगा शोधावा, म्हणजे माझं आणि मिस फायरचं लग्न नाही जुळवत आहे जीजी. रायाला मात्र धक्का बसतो. तो आपला हात पाठीमागे घेतो. तेव्हा लगेच जीजी लागते, राया अरे काय झालं, एका आईची इच्छा पूर्ण करणार नाही का? अरे माझी इच्छा आहे, माझे डोळे मिटण्याआधी मला माझ्या मुलीचा सुखी संसार बघायचा आहे रे, त्यामुळे माझी इच्छा नाही पूर्ण करू शकत का तू? तेव्हा लगेच राया मात्र आपल्या हातात जे पाठीमागं गुलाबाचं फूल ठेवलेलं असतं ते चुरगाळतो. आता मात्र त्या फुलाला खाली जे काटे असतात ना ते आता रायाच्या हाताला लागू लागतात. रायाला आता ते काटे टोचल्यामुळे रायाच्या हातातनं रक्त निघत असतं, पण तरीही राया आता गुपचूप हे सगळं सहन करत असतो. त्याच वेळेस जीजी म्हणू लागते, राया अरे बोल ना, मी काय विचारते. राया लगेच जीजीच्या हातावरती हात देतो आणि म्हणू लागतो, हो जीजी, मी वचन देतोय तुम्हाला, मी मिस फायरसाठी योग्य चांगला मुलगा शोधेल आणि मी तुम्ही दिलेली जबाबदारी अगदी योग्य पद्धतीने पार पडेल. आता मात्र जीजीलाही बरं वाटतं. तेव्हा राया म्हणू लागतो, जीजी टेन्शन घेऊ नका, आजपासून तुमची जबाबदारी या रायाची जबाबदारी झाली. तेव्हा लगेच आता राया मात्र आपले डोळे पुसत असतो. आता ते पाठीमागचं चुरगाळलेलं फुल राया फेकून देतो. त्याच्या हातातनं रक्तही निघालेलं असतं. त्याच वेळेस आता मंजिरी येते. आता मंजिरी आणि शशिकला दोघेही आता राया आणि जीजीकडे बघत असतात. तेव्हा लगेच मंजिरी लागते, काय चालू आहे तुमच्या दोघांचं, एवढ्या कसल्या सिक्रेट गप्पा मारतायत, नेमकं आम्हाला बी कळू द्या की. जीजी लगेच रायाला म्हणू लागते, राया मंजिरीला लग्नाच्या बाबतीत काहीही सांगू नको, जर तिला हे सगळं समजलं ना तर घर डोक्यावरती घेईल. तेव्हा राया म्हणू लागतो, ठीक आहे जीजी, मी तिला काहीही सांगणार नाही. राया लगेच आता आपले डोळे पुसतो आणि मिस फायरकडे बघू लागतो. त्याच वेळेस आता मंजिरी म्हणू लागते, काय विषय चालू आहे आम्हाला पण समजू द्या की, सांगा की पटकन. तेव्हा राया म्हणू लागतो, कुठे काय मिस फायर, काहीच नाही. जीजी आता पटकन रायाला चहा देते. राया चहा पित असतानाच आता निक्की तिथे पदार्पण झालेलं असतं. आता मात्र रायाला असं चहा पिताना बघताच निक्की म्हणू लागते, अरे बापरे मस्त चाललंय, खरंच खूप भारी वाटतंय ना, तसं घर एकदम भारी, पण अजूनही ते माझ्याच नावावरती आणि घर माझ्यावरती ना खुश असताना ते माझ्या नावावर असताना तुम्ही रायाचा पाहुणचार कसा करताय, रायाला का बोलवता इकडे, आणि राया तुझा एवढा पाहुणचार, अरे बापरे, याचा अर्थ लाईन क्लिअर झाली वाटतं, मग बोलणी करून घ्यायची का. तेव्हा लगेच राया आता निक्कीजवळ येतो आणि लागते, निक्की काय बोलते ते, तोंडाला येईल ते बरोबर नको, निघ इकडनं. तेव्हा निक्की म्हणू लागते, राया अरे सांगू दे की मला, मला समज काही सांगायचं आहे त्यांना. तेव्हा लगेच रायाला आठवतं, निक्कीने त्याला धमकी दिलेली असते, जर मंजिरी आणि तुझं प्रेम नाही हे सिद्ध करून नाही दाखवलं तर मिस फायरच्या घरावरती बुलडोजर फिरवेल. आणि त्याप्रमाणे निक्की सगळी तयारी तर करून आली नाही ना, याची भीती आता रायाला वाटू लागते. तेव्हा लगेच आता जीजी म्हणू लागते, ए निक्की कशाला आलीस तू इकडे, जा इकडनं निघ. तेव्हा निक्की म्हणू लागते, जाणार आहे मी, इकडनं जाणार आहे, पण कसं आहे ना, मी इकडे गुपित सांगायला आले, रायाच्या मनात एक गुपित आहे आणि ते गुपित कुणालाच माहिती नाही, म्हणून ते गुपित सांगण्यासाठी मी इकडे आले बरं का. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागते, ए निक्की तोंडाला येईल ते बोलू नकस, हे बघ दुश्मनी आपल्या दोघांमध्ये ना, मग का त्यांना त्रास देते, अगं प्लीज जा इकडनं. तेव्हा लगेच निक्की म्हणू लागते, अरे बापरे एवढी काळजी, एवढं प्रेम, आणि हेच प्रेम तर मी सांगायला आले ना इकडे. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, हे बघ निक्की, माणसाचं प्रेम किती असतं हे सांगण्यावरून कळत नाही, ते सांगण्याला त्याला प्रेम म्हणत नाही. आणि हे बघ, माणसाचं प्रेम कसं असतंय, कुणावरती असतंय, किती असतंय हे सांगण्याची गरज नसते, ते समोरच्याला आपोआप समजतं. तेव्हा लगेच जिजी म्हणू लागते, अगदी बरोबर राया. त्याच वेळेस आता लगेच आता इथे निक्की म्हणू लागतो, अरे बापरे, एवढं प्रेम खरंच. पण मग आता यांना तुझ्या मनातलं गुपित समजायला हवं की नाही, हो की नाही? कसं आहे ना, हे गुपित रायाच्या मनात आहे आणि ते फक्त या निक्कीला समजले या. हे बघा, राया तुमच्याकडे इतक्या दिवसापासून येतो, पण मंजिरीलाही हे गुपित समजलं नाही, कुणालाच समजलं नाही. पण या निक्कीच्या नजरेतनं काही चुकत नाही या. तिला बरोबर रायाचं गुपित समजलं आणि आता ते गुपित मी तुम्हाला सांगताच तुमच्या पायाखालची जमीन सरकणार आहे. इकडे शशिकला मात्र खूपच खुश होते. तेव्हा लगेच आता जीजी म्हणू लागते, "ए, माझ्या मुलाविषयी एक शब्दही वाईट साईड बोलायचा नाही या." तेव्हा लगेच आता निक्की म्हणू लागते, अरे बापरे, मुलगा इल्ले आम्मा, अरे बापरे राया, तुझी अम्मा तुझी बाजू घेते, तुझ्यावरती एवढा विश्वास ठेवते, पण हा विश्वास टिकणार नाही या. खरं तर तुम्हाला माहिती आहे जीजी, अहो त्या दिवशी बाजारात याने त्या एका माणसाला खूप मारलं. हे सगळं नाटक होतं हे तुम्हाला समजलं खरं, पण हे नाटक याने कशासाठी केलं हे समजलं का? तेव्हा लगेच आता जीजी म्हणू लागते, हो मला समजलं, माझ्या मुलाने हे नाटक कशासाठी केलं ना हे मला सगळं समजलंय. तेव्हा लगेच निकी म्हणू लागते, हो कशासाठी केलं होतं? तेव्हा जीजी म्हणू लागते, हे घर वाचवण्यासाठी केलंय. तेव्हा लगेच आता निकी म्हणू लागते, नाही या जीजी, हे घर वाचवण्यासाठी नाही केलं. हा राया तुमच्या मुलीची एवढी मदत करतो, ते कशासाठी करतोय माहिती आहे? त्याच्या मनातलं मी ते सांगते ना, मग मग कळेल तुम्हाला कशासाठी. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागते, "ए निक्के, गप की, जा ना इकडनं, सांगितलं ना तुला, समजत नाही का? अगं का त्यांना त्रास देते? हे बघ, त्यांना कसलाही त्रास झालेला मी बघू शकत नाही आहे, निघ इकडनं." तेव्हा लगेच आता निक्की म्हणू लागते, अरे बापरे राया, मला धमकी? हे बघ राया, पण मांजर कितीही डोळे मिटून दूध पित असलं ना तरीही त्या मांजराला वाटतं की तो जे काही करतोय ना ते जगाला दिसत नाही. पण मांजराचे डोळे बंद असतात, पण जगाचे डोळे उघडे असतात ना. त्यामुळे आज मला हे सगळं सांगावंच लागणार आहे. त्यावर लगेच मंजिरी निक्कीला म्हणू लागते, ए निक्की, अगं तुला जे काय बोलायचं ना ते स्पष्टच सांग आणि रायाचं जे काही गुपित असेल ना ते सांगून टाक, आम्हाला असला कसलाही धक्का बसणार नाही. तेव्हा लगेच आता निक्की म्हणू लागते, अरे बापरे, हो का, मी सांगणारच आहे, पण ते तुम्हाला पचवता येईल का? तेव्हा लगेच राया म्हणू लागते, ए निक्की, तुला सांगितलं ना गप्प बैस. तेव्हा लगेच आता मंजिरी लागते, राया अरे सांगू दे, असं काय गुपित आहे जे आमच्या माहितीच नाही आहे? आमच्यापासनं रायाचं कुठलंही गुपित लपलेलंच नाही आहे, त्यामुळे तुला जे काही सांगायचं आहे ना ते सांगून टाक. तेव्हा लगेच निक्की म्हणू लागते, सांगते सांगते, या रायाचं तुमच्या या मंजिरीवरती खूप प्रेम आहे. आता मात्र लगेच जीजी नाना सगळेजण आता रायाकडे बघू लागतात. राया तर खूपच घाबरतो, अरे बापरे आता काय होणार आहे याची त्याला भीती वाटू लागते. मंजिरीला मात्र खूपच राग येतो. तेव्हा शशिकला म्हणू लागते, हे काय नवीन आहे, हे सगळ्या गावाला माहिती, जे काही चालू असतं ना या मंजिरी रायाचं ते सगळ्या गावासमोर असतं, सगळ्या लोकांनी बघितलंय. तेव्हा लगेच निक्की म्हणू लागते, इल्ले म्हणजे सगळ्यांना माहिती आहे तर?
मग काय प्रॉब्लेम नाही. मग मंजिरी, तू एक काम कर, या रायाबरोबर ना लग्न करून टाक आणि दोघेही सुखी संसाराला सुरुवात करा. म्हणजे कसं लोकही काही म्हणणार नाही आणि कुणाला काही प्रॉब्लेम नाही. मंजिरीला मात्र खूपच राग येतो. तेव्हा मंजिरी आता निक्कीवरती ओरडतच म्हणू लागते, ए तोंडाला येईल ते बोलू नकोस हा. हे बघ, माझ्या आणि रायाचं नातं काय ना हे तुमच्या विचारांच्या पलीकडे आहे. त्यामुळे रायाचं आणि माझं नातं समजावून सांगण्याची लायकीसुद्धा नाही आहे. खरं तर तुझी ना रायासमोर उभी राहण्याचीच लायकी नाही आहे. त्याच्यामुळे ना तू आमच्या नात्याबद्दल बोलूच नको. तेव्हा लगेच आता निक्की म्हणू लागते, हो अरे बापरे, एवढं असं मैत्रीचं नातं आहे का तुमचं? मग हा राया तुझ्यासाठी समद का करतो, विचार की त्याला. तेव्हा लगेच जिजी म्हणू लागते, ए निक्की, तोंडाला येईल ते बोलायचं नाही हा. तेव्हा निक्की म्हणू लागते, कसं बोलायचं नाही? आता हा राया माझा नोकर आणि माझ्या आप्पाचा तो वफादार आहे, अगदी वफादार इमानदार माणूस आहे तो. तो माझा नोकर असल्यामुळे आता त्याच्या बाबतीत जे काही करायचं ते मलाच करावं लागेल ना. म्हणूनच मी तुम्हाला सांगते, या रायाचं तुमच्या मंजिरीवरती अफाट प्रेम आहे हा, अफाट प्रेम त्याच्या मनात दडलेलं आहे ते. आणि आता लगेच निक्की जीजीजवळ जाते आणि म्हणते, तुझ्या मुलीचं माझ्या नोकराबरोबर लफडं. जीजीला मात्र खूपच राग येतो. त्याच वेळी जीजी आता जोरदार दिशी निक्कीच्या कानाखाली ओढते. आता मात्र सगळ्यांसमोर जीजीने इथे निक्कीच्या कानाखाली ओढलेली असते. तेव्हा लगेच आता निक्की मात्र आपल्या तोंडाला हात लावतच रागानेच आता जीजीकडे बघू लागते. त्याच वेळी जीजी लागते, ए सांगून ठेवते, माझ्या मुलाबद्दल मी एक शब्दही वाईट साईट ऐकून घेणार नाही. एक गोष्ट लक्षात ठेव, माझ्या मुलाविषयी मी एक शब्दही वाईट ऐकून घेणार नाही. आणि दुसरी गोष्ट, माझ्या आणि माझ्या मुलीपासनं आणि मुलापासनं दूर राहायचं. राया आणि मंजिरीबद्दल एक शब्दही वाईट साईट बोलायचा नाही. त्यांची मैत्री कशी हे मला चांगलंच माहिती. तेव्हा निक्कीला मात्र खूप राग आलेला असतो. ती लगेच आता जोरदार दिशी जीजीच्या कानाखाली ओढणार, जीजीवरती हात उगारते आणि लागते, ए म्हातारे माझ्यावरती हात उचलला असे म्हणून जीजीला मारणार. तेच राया धावतच मध्ये येतो आणि निक्कीचा हात पकडतो. आता मात्र रायाने घट्ट असा निक्कीचा हात पकडलेला असतो. तेव्हा लगेच निक्की म्हणू लागते, ए सोड माझा हात. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, माझ्या डोळ्यासमोर माझ्या आईवरती हात उचलताना लाज नाही वाटत तुला? आणि तू माझ्या आईच्या अंगावरती हात उचलत असताना मी खपून घेऊ चालणार नाही ते, असे म्हणून आता निक्कीचा हात घट्ट पकडलेला असतानाच राया तिला बाजूला ओढतो. तेव्हा निक्की म्हणू लागते, राया हे सगळं तुला मागात पडेल, पटकन माझा हात सोड. तेव्हा लगेच राया लागतो, नाही सोडणार. अगं तुझ्या जागेवरती दुसरा कोणी असता ना तर मी त्याला इथेच गाडला असता, इथेच जमिनीत गाडला असता. पण केवळ तू एक बाई आहे, आजपर्यंत तुला सोडत आलो, आई गाई बाईची इज्जत करतो हा राया, पण नाही, आता मी तुला सोडणार नाही. आता तुला शिक्षा व्हायलाच पाहिजे. माझ्या माऊलीवरती हात उचलण्याची हिंमत केली ना, आता तुला सोडणार नाही मी या. तेव्हा लगेच मंजिरी येते आणि मंजिरी लगेच रायाला म्हणते, राया सोड तिचा हात, अरे कशाला नादी लागतोय तिच्या. तेव्हा लगेच राया आता निक्कीचा हात सोडतो. निक्की मात्र खूपच भडकलेली असते. त्याच वेळेस ती म्हणू लागते, नाही सोडणार नाही मी, हे घरही सोडणार नाही आणि या रायालाही सोडणार नाही, हे घरही राहणार नाही आता आणि रायाही राहणार नाही, असे म्हणून निक्की आपल्या खिशातनं मोबाईल काढते आणि लगेच कुणाला फोन लावणार तेच मंजिरी धावतच पुढे येते आणि निक्कीच्या हातनं मोबाईल हिसकावून घेते आणि लागते, ए अगं कुणाला धमक्या देते गं, घर पाडण्याच्या धमक्या कुणाला देते? हे बघ, या घरालाही काही होणार नाही आणि रायालाही काही होऊ शकत नाही, तू काहीही करू शकत नाही, असे म्हणून आता मंजिरी लगेच टेबलवरती ते स्टे ऑर्डरचे पेपर ठेवले असतात ते घेऊन येते आणि निक्कीच्या तोंडावरती मारते आणि मला लागते, हे घे स्टे ऑर्डर घे, बघ हे घर तू पाडू शकत नाही. आता लगेच निक्की ते पेपर बघू लागते तर खरंच ते स्टे ऑर्डरचे पेपर असतात, म्हणजे आता निक्की हे घर पाडू शकत नाही. आता मात्र निक्की तर मंजिरीकडेच बघू लागते. त्याच वेळेस मंजिरी लागते, अगं युद्ध म्हटलं ना की हल्ले प्रतिहल्ले तर होणारच, मग हे हल्ले प्रतिहल्ले सहन करण्याची ताकद आपल्यात पाहिजे आणि तशी तयारीही केली पाहिजे. आता मात्र लगेच राया आणि मिसफायर दोघेही एकमेकांकडे बघू लागतात. तेव्हा मंजिरीला आठवतं की जेव्हा निक्की हे घर पाडण्यासाठी आलेली असते ना, त्याच वेळेस मंजिरीने अबोली शिंदे, ॲडव्होकेट अबोली शिंदेला कॉल करून हा सगळा प्रॉब्लेम सॉल्व्ह केलेला असतो. तेव्हा आता मंजिरीने अबोलीला आपली सगळी कहाणी सांगितलेली असते, कसं निक्की घर पाडण्यासाठी आलेली असते. त्यामुळे अबोलीने तिला सांगितलेलं असतं, तू टेन्शन घेऊ नको, मी लगेच स्टे ऑर्डरचे पेपर मागवते, ती तुमचं घर नाही पाडू शकत. त्यामुळे मंजिरीने सगळी काही तयारी करून ठेवलेली असते. तेव्हा लगेच मंजिरीला ते बघितले ना पेपर, मग तू आता आमच्या घराला हातही लावू शकत नाही आणि रायालाही काहीही करू शकत नाही. आता मात्र निक्की खूपच भडकलेली असते, ती रागानेच मिस फायरकडे बघत असते. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. आता मात्र निक्कीला खूप राग आलेला असतो, रायाचा बदला घ्यायचाच, त्याला शिक्षा झालीच पाहिजे असं तिने ठरवलेलं असतं. त्यामुळे आता राया गावातनं चाललेले असतानाच काही गुंड येतात आणि रायाला पकडून घेऊन जातात. हे सगळं आता मंजिरीने बघितलेलं असतं, ही माणसं रायाला कुठे घेऊन गेली असतील असे म्हणत आता मंजिरी ही त्या गुंडांचा पाठलाग करते. तर ते गुंड आता रायाला अण्णाच्या घरी घेऊन आले असतात. आता राया तिथे गुडघ्यावरती खाली टेकून बसलेला असतो. तेव्हा अण्णांच्या हातात तलवार असते. रायाला आता अण्णा म्हणत असतात, राया तू माझा वफादार होता, आजपर्यंत मी जे म्हणत होतो ते तू करत होता, पण आज तू माझ्या मुलीवरती हात उचलला ही खूप मोठी चूक केली आणि आता माझ्या मुलीच्या सांगण्यावरनं मला तुझा हा हात कापावाच लागेल असे म्हणून आता लगेच अण्णा रायावरती ती तलवार चालवणार. तेच पाठीमागनं मंजिरी येते आणि लगते थांबा. आता मात्र मंजिरी निक्की आणि अण्णांच्या नाकावर टिचून रायाला तिथनं कशी घेऊन जाणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.